नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज. भटक्या कुत्र्यांना तात्काळ हटवा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन दिन साजरा. सिने अभिनेते राहुल सोलापूरकर यांची उपस्थिती. संदीप घाणेकर यांना बॅडमिंटन स्पर्धेत विजेतेपद. महाराष्ट्रातील सर्व बँकांमध्ये मराठीमध्ये संवाद साधणं अनिवार्य. सविस्तर वृत्त. नगर परिषदेच्या निवडणुकीबाबत निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी पत्रकार परिषद घेतली. या निवडणुकीत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गौरव गारवेही काम पाहणार असून नायब तहसीलदारही त्यांच्यासह असणार आहेत. पत्रकार परिषदेत निवडणूक निर्णय अधिकारी जीवन देसाई यांनी सांगितलं, मतदारांची अंतिम यादी 31 ऑक्टोबर 2025 रोजी ग्राह्य धरण्यात आली. उमेदवार नामनिर्देशन पत्र दिनांक 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर या तारखेपर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीनं भरू शकतात. हे अर्ज दुपारी 2 वाजेपर्यंत ऑनलाईन ऑफलाईन भरले जाऊ शकतात. उमेदवारांच्या अर्जाची छाननी 18 नोव्हेंबरला होणार आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची तारीख अपील नसेल तर 19 ते 21 आणि अपील असेल तर 21 ते 25 नोव्हेंबर आहे. निवडणूक चिन्ह 26 नोव्हेंबरला देण्यात येणार आहे. 2 डिसेंबरला सकाळी 8:30 ते सायंकाळी 6:30 या वेळेत मतदान होणार असून 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे, असं जीवन देसाई यांनी सांगितलं. गेल्या काही महिन्यापासून भटक्या कुत्र्यांचा मुद्दा चर्चेत आला होता. भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये लहान मुलं, वृद्ध आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणावर जखमी होत असल्याचं समोर आलं होतं. या पार्श्वभूमीवर एकीकडे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त केला जावा अशी मागणी केली जात होती, तर दुसरीकडे श्वानप्रेमींकडून कुत्र्यांबाबत भूतदयेच्या दृष्टिकोनातून विचार करावा अशी मागणी केली जात होती. हे प्रकरण थेट देशाच्या सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं. शेवटी सर्वोच्च न्यायालयात सविस्तर सुनावणी झाल्यानंतर आज न्यायालयानं याबद्दल महत्त्वपूर्ण आदेश दिले.
न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती संदीप मेहता आणि न्यायमूर्ती AV Anjaria यांच्या खंडपीठाने भटक्या कुत्र्यांच्या मुद्द्यावर आदेश जारी केले. यानुसार सर्व सार्वजनिक ठिकाणावरून भटक्या कुत्र्यांना ताबडतोब हटवण्यात यावं असं न्यायालयानं म्हटलं आहे. खेड येथील ज्येष्ठ नागरिक संघाचा वर्धापन दिन नुकताच प्रमुख पाहुणे सिने कलावंत राहुल सोलापूरकर यांच्या उपस्थितीत आणि श्री राजन दांडेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी डॉक्टर प्रशांत पटवर्धन, पत्रकार आणि उद्योजक, वैद्यकीय अधिकारी वैदेही शेळके, रोटरी स्कूलचे विलास गावडे सर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी विनायक वैद्य यांनी देहदान याविषयी माहिती दिली. 75 वर्षाच्या सभासदांचे सन्मान करण्यात आले. तसेच विशेष योगदान देणाऱ्या सदस्यांचे सत्कार करण्यात आले. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या नातवंडांचा सत्कार यावेळी करण्यात आला. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंजली गिल्डा यांनी तर पाहुण्यांचे आभार प्रकाश वैद्य यांनी मानले. यावेळी सूत्रसंचालक अंजली गिल्डा यांचा सन्मान राहुल सोलापूरकर यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील राज्य मंडळाच्या अधीनस्थ सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी यांच्यासाठी 42 स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यापैकी खेड तालुका अंतर्गत पार पडलेल्या क्रीडा स्पर्धेतील बॅडमिंटन या प्रकारात बिजघर नंबर 1 शाळेचे पदवीधर शिक्षक संदीप घाणेकर यांनी आपल्या उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत अंतिम विजेतेपद खेचून आणलं. संदीप घाणेकर यांनी मिळवलेल्या यशाबद्दल बिजघर शाळेमध्ये नुकताच त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पदवीधर शिक्षक विजय सकपाळ त्याचप्रमाणे शैलेश पराडकर यांनी त्यांना जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. संदीप घाणेकर यांनी मिळवलेल्या यशाबद्दल बिजघर नंबर 1 शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष भगवान जंगम, केंद्रप्रमुख महेंद्र जाधव, खोपी प्रभागाचे शिक्षण विस्तार अधिकारी सुनील वरेकर, खेडचे गटशिक्षण अधिकारी विजय बाईत यांनी घाणेकर सरांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. सर्व बँकांमध्ये यापुढे स्थानिक भाषेत ग्राहकाला सेवा देणं अनिवार्य असणार आहे. हा निर्णय घेतल्याबद्दल माननीय अर्थमंत्री श्रीमती निर्मलाजी सीतारामन यांचे आभार मानण्यात आले. या निर्णयामुळे यापुढे महाराष्ट्रात सुद्धा मराठी भाषेला बँकिंग क्षेत्रात मानाचं स्थान मिळेल यात शंका नाही. मराठी माणूस कोणत्याही संस्थेत गेला तरी त्याला आपल्या भाषेत संवाद साधण्याचा अधिकार मिळायलाच हवा ही भूमिका आजवर शिवसेनेनं मांडली आणि आता ती शासनाच्या धोरणातून अधोरेखित होत आहे. हीच खरी परिवर्तनाची दिशा आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि नगरपरिषदेच्या निवडणुका होणार असल्याने निवडणूक अधिकारी सज्ज झाले. महाड नगरपरिषद निवडणूक 2025 निवडणूक निर्णय अधिकारी महेश सितोळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये मतदारांना काय आवाहन केलंय ते पाहूया.
निवडणूक 2025 आपल्या महाड नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. 4 नोव्हेंबर रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाने त्याबाबत घोषणा केलेली आहे. आपल्या महाड नगर परिषदेमध्ये एकूण 10 प्रभागातील 20 सदस्यांकरता ही निवडणूक होणार आहे. त्याकरता आपण एकूण 26 मतदान केंद्र स्थापन केलेले आहेत, जे प्रत्येक प्रभागातील मतदारांना त्यांच्या सोयीच्या दृष्टीने शाळा असतील किंवा वेगळे शासकीय कार्यालय असतील यामध्ये हे मतदान केंद्र स्थापन केलेलं आहेत. या व्यतिरिक्त जे नॉमिनेशन घेण्याचा कालावधी आहे तो राज्य निवडणूक आयोगाने कळवलेल्याप्रमाणे दिनांक 10 ते दिनांक 17 नोव्हेंबर या कालावधीमध्ये नॉमिनेशन स्वीकारले जाणार आहेत. हे सर्व नॉमिनेशन आहेत हे ऑनलाईन भरायचे आहेत उमेदवारांनी आणि त्याची प्रिंट काढून या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयामध्ये द्यायचे आहेत. तसेच नामनिर्देशन पत्राची छाननी दिनांक 18 नोव्हेंबर रोजी होणार आहे आणि जे चिन्ह वाटप आहे ते 26 नोव्हेंबर रोजी होणार आहे. प्रत्यक्ष निवडणूक ही 2 तारखेला 2 डिसेंबर रोजी होणार आहे आणि मतमोजणी ही 3 डिसेंबर रोजी. अशा या कालावधीमध्ये आपल्याला ही पूर्ण निवडणूक प्रक्रिया पार पाडायची आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे निवडणूक आचारसंहिता लागू झालेली असल्यामुळे सर्व राजकीय पक्ष, उमेदवार, जे इच्छुक उमेदवार आहेत त्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की निवडणूक कालावधीमध्ये निवडणूक आचारसंहितेचं पालन सर्वांनी तंतोतंत करायचं आहे. कोणत्याही प्रकारे आचारसंहितेचा भंग होईल असं कोणतेही कृत्य किंवा घटना कोणीही करू नये असं या ठिकाणी सर्वांना कळवण्यात येते. सोबतच सर्व जे मतदार आहेत त्या मतदारांना आवाहन करण्यात येते की आपण जास्तीत जास्त संख्येने या निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवा आणि आपले इच्छुक उमेदवार आहेत त्यांना निवडून द्या. धन्यवाद.
रत्नागिरी नगर परिषदेने निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार शहरातील मतदार यादी निश्चित करण्याचा कार्यक्रम पूर्ण करत 31 ऑक्टोबर रोजी पालिकेनं 64,740 मतदारांची अंतिम यादी जाहीर केली. यामध्ये सुमारे 1900 दुबार मतदार असल्याने या मतदार यादीवर दुबार म्हणून शेरा मारण्यात आलाय. या सर्वांसाठी नोटिसा काढण्यात येऊन त्यांच्याकडून हमीपत्र घेण्यात येणार आहे. रत्नागिरी शहर परिसरातील 1900 दुबार मतदारांची नावं नोटीस बोर्डवर जाहीर करण्यात येणार आहे. याबाबत पालिकेकडून लवकरच कार्यवाही करण्यात येणार आहे.
श्री कच्छ गुजरात सनातन समाज खेड आणि डॉक्टर सुहास हळदीपूरकर यांचे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने खेड भरणे रोड येथील पाटीदार भवन राधाकृष्ण मंदिर येथे 9 नोव्हेंबर 2025 आणि 21 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 8 ते दुपारी 12 या वेळेत मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. सदर शिबिरात मोतीबिंदू शस्त्रक्रिया करता रुग्णांना त्याच दिवशी पनवेल येथे नेण्यात येईल. त्यासाठी रुग्णांना जेवण, राहणं आणि प्रवास सुविधा मोफत पुरवली जाणार आहे. ज्या रुग्णांना मोतीबिंदू आहे अशा पिवळं रेशन कार्ड धारकांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया केली जाणार आहे, तर केशरी शिधापत्रिका धारकास अल्प दरात शस्त्रक्रिया करण्यात येईल. तसेच अल्प दरात चष्मे वाटप करण्यात येईल. सोबत येताना रेशन कार्डची मूळ प्रत आणि झेरॉक्स आणावी. या शिबिराचा लाभ मोठ्या संख्येनं घेण्याचं आणि अधिक माहितीसाठी मनोज पटेल 8605503003, विनोद पटेल 9970057287, विनोद जोयसर 9422637152, रमेश पटेल 9422347185 आणि प्रकाश जोयसर 9850991691 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन श्री गुजराती युवक मंडळातर्फे करण्यात येत आहे. खेड येथील उधळे गावचे सुपुत्र, प्रसिद्ध उद्योजक आणि समाजसेवक बशीरभाई हजवानी यांच्या मुंबई स्थित घाटकोपर येथील निवासस्थानी गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी सपत्नीक सदिच्छा भेट दिली. अतिशय कौटुंबिक वातावरणात संपन्न झालेल्या बैठकीत त्यांच्यासह विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. संपूर्ण हजवानी कुटुंबीय यावेळी उपस्थित होतं. शिवसेना नेते आणि माजी पर्यावरण मंत्री माननीय रामदासभाई कदम तसेच महाराष्ट्र राज्य मंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या कामगिरीवर विश्वास ठेवून खेड शहरातील तांबे, कौचाली पटेल आणि ढेंडकर मोहल्ला येथील नागरिकांनी माजी बांधकाम सभापती अण्णा कदम यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये रेश्मा रऊफ खतीब आणि अब्दुल रऊफ खतीब यांनी त्यांच्या बहुसंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, युवती सेना पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
योग विद्याधाम गुरुकुल नाशिक अंतर्गत योग विद्याधाम खेडतर्फे दिनांक 10 ते 16 नोव्हेंबर 2025 या कालावधीत सकाळी 6:30 ते 7:30 या वेळेत कासाराळी खेड येथील ॲक्टिव्हिटी सेंटर येथे मोफत प्राणायाम साधना आरंभ वर्ग शास्त्रशुद्ध प्राणायाम शिकवला जाईल. जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन मार्गदर्शक सौ सुनीता जोशी, फोन नंबर 9930388929 आणि योग अध्यापक सौ स्मिता वैद्य, फोन नंबर 9960052070 यांनी केला आहे. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.